हिमायतनगर तहसील कार्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. हिमायतनगर येथील तहसील कार्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एक दिवस आधीपासूनच देशभक्तीच्या वातावरणात सजावट व तयारी करण्यात आली होती. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रपिता महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाले. सकाळी 9:05 सुमारास तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी सौ पल्लवी टेमकर यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीतानंतर पोलीस बांधवांनी तिरंग्याला मानवंदना दिली. तहसीलदार टेमकर यांनी नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत आयोजित विविध स्पर्धांच्या विजेत्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमात श्री परमेश्वर मंदिर ट्रस्टचे उपाध्यक्ष महावीर चंद श्री श्रीमाळ, नायब तहसीलदार पंगे, नगरपंचायतीचे महाजन बोकारे आदी मान्यवरांसह विविध शासकीय कार्यालयांचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हिमायतनगर शहरात हर घर तिरंगा अंतर्गत अनेक वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, मॅरेथॉन, रॅली आयोजित करण्यात आलेली होती. त्या अंतर्गत उत्कृष्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या शाळांनी जे पार्टिसिपेशन केलेले आहे त्याबद्दल त्यांना प्रमाणपत्र आणि त्यांचा गुणगौरव म्हणून एक चिन्ह, गौरवचिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. ज्या व्यक्तींनी या हर घर तिरंगा अंतर्गत सर्वांनी सहभाग नोंदवला त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.